येई मस्त फकडा आहे पण एक येईनीचा रस्ता आकडा आहे.
हा. यांना सापडत नसते का तू का तू भांडा अरे
येईनीचा झटकाच दाखवते तिला कसं आहे.
तुम्ही चला तिकडं माग त्यांचं लय शहाणपण चाललंय ना तुम्ही जरा ते बघा.
हा हा. खेकडे तळीच्यात मासे तळीच्यात आणि येईनीला पनीर आणायला नको होतं काय.
बघा ना बघा पटत आहे का पटत
बघ तिला झटकाच दाखवते.
तुझ्या हाताचे तर तुला माहीत आहे मला किती आवडत आहेत.
माणसाच्या ना मनाचा रस्ता पोटापासून असतोय.
यावेळेस बी ना मला काय भेटणार नाहीये मला काहीतरी गेम करावाच लागतोय मोठे मोठे द्या लय छोटे छोटे द्या मोठे द्या आणि ते माझी सासू लय आणीन बर का आणि तुमचं नाव सांगितलं इकडे येऊन तुम्हाला धिंगाणाच घालीन ती म्हातारी.
अगं ती नांगी फासकीने वाजली माग हो थोबड घाल त्याच्यात. होय माग. म्हणते बी असं म्हणू नका आणि तसं म्हणू नका.
गवसायचं बरं का ती सोडून बोलायचं बजाला दिमाग बोलायचा. ते असं येईनीचा झटका दाखीन का बा.
रेश्मा ह्यो के हे आहेत ना ह्या बारीक नांग्या ह्या अशा घ्यायच्या अशा टचा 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 टियाचा
हा हा. चलो आई कामावर आज आता मस्त आराम करायचा आहे टीव्ही बघत आत्या मार रिमोट
ठेव टीव्ही बघायचं. हा ऐक मी काय म्हणते जरा.
काय
मानसीला जायचंय.
हा मग काय जायचं उद्या जायचंय तेव्हा काय
हा? उद्या जायचे खेकडे खायचे तिला तर खेकडे जाऊन आण.
खे- मी का म्हणून आणू आत्या तुम्ही जा ना खेकडे आणन हे आणन आणि मी काय करत नसते तुम्हाला आता सांगते मागच्या वेळेस ते लॉलीपॉप तळले मरणा मातीचे हाल झाले माझे.
ते हागल्यावनी तोंड नको करू बाई. जुलाब झाल्यावनी ऐक जरा माझं मी काय म्हणते. असन असन दुमतन तिमतन नको करू बघुल्यावनी तोंड.
एवढं काय वाकडं केलंय तेव्हा
आणि मग ऐक ना प्रसन्नताने म्हणावं काय आणायचे आत्या जाते.
हा आत्या पण मी थकले मला टीव्ही बघायची मी आत्ताच काम आवरून बसले सगळं ते बघा मी नाही जाणार मला नका सांगू आता मला लय कटाळा आलाय गाड्या ते जा एवढं लांब नगरला.
टीव्ही नंतर बघावा. हा. अगं ती जायची तिला खायचे तू नको करू माझ्या हाताने घालते तिला करून.
मी फक्त आणून देईन मग बस का काहीच नाही करणार
हा आणून दे. काहीच नको करू तू. ते देवाला नव्हतोय केला. लालीपाक खारा डुगुट करून ठेवले.
एवढे काय नाही तो खाराट गुड मस्त सगळं हाणले तुम्ही दोघींनीच मला तर काय नव्हतं ठेवलं
आता काय म्हणतात हातात लोटान घालते गोटा म्हणले आणि खातेत का नाही म्हणून हानशीन गोटा.
हम्म. माच घालीता तुम्ही
दरे पैसे.
आणि कुठं करणार आहे खेकडे
रानात जायची तिकडं आपल्या.
अरे बाई रानात यांच्या
आजच्या दिवस लेकराला फिरू देईन तिथं रानात. आवडत तिला.
यांच्या पाचवीला पुजलेलंच दिसते सगळंच आणते द्या पैसे
काय म्हणती? बस का एवढे?
किती आणायचे तर आणि ते खेकडे आणायचे मला कळत नाही कसे आणायचे ते
एक किलो आण बस झाले. असे मोठे काळे काळे बघून आण असे मोठ्याल्या नांग्या आण.
बर
आणि त्याला काय कर त्याला म्हणावं ती म- त्याच्यातलं मांद आहे ना ते वेगळ्या पिशवीत काढून दे.
हा. बर त्याच काय करणार आहे ते खाताय काय
ते खात नाही तुला नाही माहीत. खाल्लं होतं का नव्हतं चारलं होतं का नव्हतं आईने कधी.
एकदा हॉटेलमध्ये खाल्लं होतं मी कोणाला ते खेकडे बनवतात
तुम्ही स्पेशल फ्रेश फ्रेशच आहेत तुम्ही धरा.
द्या.
किती आहेत? सहाशे रुपये आहेत.
हा.
पाचशे रुपयाने माग नाही तर चारशे
पाचशे रुपयांनी नाही भेटत आत्या. मी तुमच्या त्या दिवशी बाजारात तुम्ही काय धिगाणा घातलाय तसं मी करत बसत नाही झंझट मारी. आणते मी आणि जाऊ दे तिकडं.
ऐक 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 झटके न झुटके नको देऊ तीनशे पासन सुरुवात करायची
काय? काय नाही होत मोठाले खेकडे महाग भेटतात आत्या. लगेच यांना स्वस्तच पाहिजे.
हा. तिला सगळं हा इथं मालच येतोय पोत्यानी तवा स्वस्त स्वस्तच मागती सासू
बाई इथं पण खेकडे भेटले नाहीत कुठं? यांच्याकडे बघत आहे. हम्म. खेकडे आहेत का?
आहे ना.
हा आहेत गाड्या समोरच. हा जसे म्हणलं होतं ना सासूबाई तसेच काळे काळे दिसू राहिलेत. असेच असतात ना हेच आहेत ना मोठे खेकडे?
मोठे याचे हे मोठे मोठे सगळे.
हा. चालतंय. किती रुपये किलो आहे?
चारशे रुपये पाचशे आहे तसे चारशे लावले.
चारशे का?
हा.
चारशे म्हणल्यावरती भारी आहे. आज माझं नशीबच खुललं. सासूबाईंनी सहाशे दिलेत. दोनशे आपल्या खिशात. द्या पटापटा द्या एक किलो द्या. अं, त्याचे मांदा असतो ना अं, ते माझ्या सासूबाई म्हणल्यात की त्यांना ते लय आवडत होती. द्या त्यांना काढून जरा सेपरेट हा ते काढून एका कॅरी बॅगमध्ये द्या.
चलन ठीक आहे हा.
मोठे मोठे द्या लय छोटे छोटे द्या मोठे द्या आणि ते माझी सासू लय आणीन बर का. आणि तुमचं नाव सांगितलं इकडे येऊन तुम्हाला धिंगाणाच घालीन ती म्हातारी. ते पलीकडे ते कोपऱ्यातले ते.
देऊन येऊ.
ते अं, माझ्या सासू आणि डोळेच फाडू राहिले ते ते बघितलं का? हम्म जरा चारशे रुपये. काम झालं. बस झालं का आत्या?
कमी कर ना
कमीच आहे.
हं, बंद कर थोडे बंद कर बंद कर
काय बंद कर चालू कर. तुम्ही काय म्हणल्या होत्या? हा? खेकडे आणा मग काय नको करू म्हणून. आणि नुसते कामाला लावून राहिल्यात.
अगं हे नुसतं काढूस तर पाणी धर अगं रेशमा चष्मा आण.
सांगितलंय ताईला आणायला. आता ह्याच असं कसं फोडणार बाई?
अगं मला ते ते हे व्हायना ना अगं बाई हो.
काय? चावत काय अजून?
<laughs>
घाबरत तर लय खायला लय आवडत तुम्हाला.
पोरीला आवडत ग
आत्या हे मला लय आवडतं बरं काय.
हम्म
ह्याच्यात ना ते पांढरं लय भारी निघत भाजून.
तूच खा ओके आहे ना हे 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 की चरबी ही चरबी काढायची अगं लय भारी लागत ते मसाल्यात
हम्म. होय. आत्या शिकन हो मी. हा काय शिक दे इकडं. होय हो ताई. तुम्हाला म्हणलं लईच असं काय आवडत धरा. काय बाय बाय बाय.
नीट लाव ना हे कानात घातला इकडून मानशी.
आता कुठं नीटच लावलाय.
हम्म.
हम्म.
ठीक आहे तुला रोग आला तुला वट
आता खेकडा मग चुल
थोबड तोंडाचे जा तिकडे चुलीकड
हा.
अंगावर टाकी ती काय करती बदग्या वानाची. हे का असे किलिंग धुवायचे चांगले निर्मळवाणी असे धुतल्यावर थोडं पाणी त्याच्यात हे करायचं आणि परत धुवून टाकायचे मसाल्यात. रेश्मा ते लसूण सोल बरं जरा पटा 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 सोल.
हा. चूल राहिले द्या.
हम्म आणि तो कांदा आहे ना कांदा टाक भाजायला.
अ, सगळ्या किती टाकू?
दोन टाक दोन बाद झाले दोन. गुळमाट भाजी लागते. हा आणि ते खोबऱ्यात तुकडा टाक त्याच्यात.
अक्क टाकू का?
हा ह्यो टाक ह्यो का अर्धा अर्धा टाक. चिमटा बसत असतोय हाताला.
नाही बसत.
हा खायचा आधी तोंडाला ते रिग नाही. टाक असं. अरे रामा हा कांदा कसा टाकलाय.
अजून काय टाकायचं?
ते जाळ घाल पुढं त्याच्यावर ते जाळ ठेव.
अजून काय टाकायचं आत्या? बघत ना कशा बनवतात नेमका भाजी लई सुग्रान.
सुगरण अशी ज- कुठं भाजी खाल्ली नसन तू हाटील फिक्क आहे त्याच्या पुढं तू खाऊन बघ नुसती झणझणीत.
असं असतंय हॉटेल डोळ्यात पार धूर जातोय हम्म
हा त्यांनी चव लागती. चुलीचं तर महागच सारायला लागले नुसता गॅस फसा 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 गॅस नेस पटापटा. ताट नाही कुठ ठेवलं का ताट?
कोणती बाई?
ह्याच्यात टाकते न ते ताटात घे ते कोथमीर घे बरं त्यातली थोडी. सर्दी झाली न जर रस्सा पिला ना ते हा काय म्हणती मग?
हम्म मला आता गायब होती.
मग गायब नाही होत तर काय होती? आम्ही बाळातनीला म- बाळातनीला माझ्या पोरींला काय करत होते मी खेकड्याची अशी आमटी करून.
खरं मग माझ्या टायमाला तेच करणार आहे.
हा तुझ्या टायमाला तेच करणार. तुझ्या टायमाला इथं ठेवी तुला.
काय म्हणलं?
आईच्या तिथं असतं पहिलं बाळात पण इथं आल्यावर तर करीनच तुला.
हम्म.
ते व्हाय ना तुझ्याच्यानी पटकिनी नुसती घाई घाई व्हाय ना तर काय नाही. रेश्मा ओके ह्या आहेत ना ह्या बारीक नांग्या ह्या अशा घ्यायच्या अशा टचा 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 टेचायच्या या.
हा. हा.
ओके ओके अशा टेचायच्या.
हम्म. त्यांनी काय होत?
अगं हे मग त्याचा नाही का रस्सा चांगला होतो. अं, झणझणीत रस्सा होतो त्याचा.
हा.
मग ह्याच्यात तसं आरक आहे तसं खाता येत नाही.
एकदम
ह्या कचा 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 अशा ठेसले ना बारीक करायचे कचा कचा भोगा करायचा भोगा करायचा.
लई म्हणजे काय लई भुगा करायचा का?
कचा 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 ठेसून भुगा केला ना तो की रस्सा निघतो त्याच्यातला आणि मग त्याला फोडणी द्यायची.
आणि त्या मोठ्या नांग्या आत्या हा तेच म्हणलं ते ते मोठ्या मला पाहिजे.
त्या तशाच टाकायच्या शिजायला मग. हा तूच खात्या मोठ्या.
ते पाणी टाकलं आत्या त्याच्यात.
हे की असं टाकायचं तू बघा ना बी इकडं हे हे की असं.
बघू राहिले लसूण सोलता सोलता तुमच्याकडेच लक्ष आहे.
हम्म सगळं बघ हे बघ हे आता उलशाक राहिल्यात ह्या ह्या.
हा.
रेशमी किती आणले होते?
फक्त नांग्या वाटायच्या ना आत्या?
हा नांग्याच आहेत ना ह्या पातळ त्या ठेसायच्या.
एक किलो आहे न किती आहे म्हणजे?
हा हे का अशा अशा ठेसायच्या उकाड्यात अं, पळत्यात उकळातून हे कोणी कोणी मिक्सरला करत बरं का मिक्सरला नाही करायचं रेशमा.
अख्खे सहाशे रुपयाची एक किलो. हा.
हे असं केलं ना चवदार वेगळं लागत.
मिक्सरमध्ये तसाही मसाला थोडा हेच होतोय पानचट लागतोय.
हम्म पातळ होते तुला म्हणलंय आता शिकलीच जरा खायचं येतय ना आता. अगं थोबाड तोंडाचे ते वाटायला घ्यायचंय ठेसायला नुसतं तुझं जिबाळ चढत. ते घे बरं इकडं ते हे कुठून दे मला ते एवढं कुठलंय मी ते अद्रक लसण हे पेस्ट कर बरं याच्यात. ठेस ठसा ठसा.
अयो अर्ध्यामधून तर एवढंच राहिलंय.
हा जिबीला चटका भारी आणि मागत करी आली दारी.
आणि लय भारी लागत आहे. काय?
तेच म्हणलं जिबीला चटका भारी आणि मागत आली दारी.
आत्या खेकडे पण भारी आहे आहेत का नाही?
हा भारी आहेत मग महाग आहेत ना तसे.
हा मग सांगत आत्या मी त्यांना म्हणलं थोडे तरी कमी करा दहा रुपये तरी ते म्हणले सहाशे म्हणजे सहाशेच आणि मग मला त्यांना सहाशे रुपये द्यावे लागले.
सहाशे रुपये किलो. हा. चांगले असते हे डोळ्याला चांगले असते आपलं ह्याला चांगलं असतं बीपीला ह्याला बीपी बीपी होत नाही ह्यानी.
हा हा हम्म. काय काय खरं? काय म्हणता?
मग तू बघ ना आता ते.
नाही मला बाकीचे फायदे तर माहित आहेत तसे लई.
हा. आणि टाकायचं त्याच्यात आणि हे
आ पातल्याच टाकायचंय मला वाटलं नवीन टाकायचं.
नवीन नाही तेच अं, मी काय टाकलेलं आधी मग त्यातच टाकायचं नवीन कशाला टाकायचं हे असं करून हे काढायचं एक ना एक निघत.
हा. म्हणजे आता काय काढायचं त्याच्यातून?
हे चोथा काढायचं हे असं करून हे
मग ते वरच टारफल ते सगळं काढायचं होय?
सगळं काढायचं ते आणि ह्याला फोडणी द्यायची या पाण्याला. ए आणि इकडं उठ म्हणते तिथून तरी आजूक हाला नाही जस काय गरवार आहे दोन जीवाची.
आता काय बोलत आहे? हे फक्त य- एवढंच वाटून घ्यायचं का?
हा एवढंच ठेसायचंय धर.
अद्रक लसूण आणि कोथंबीर. बाया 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 हात तर काय चालवतोय तुमचा तर.
हा. चालतोय मग आता त्याला ते करावं लागतंय खायला.
पोरीसाठी एवढं हय पोरीसाठी एवढं पार एवढं कचताय कावा धरून एवढं कष्ट हम्म एवढं सुनालाही घालावा करून.
मग आता करावं लागतं तुझ्या नाही का करून घालीत गेल्यावर काय माहीत देवाला डोळे घालती का हीच करून घालती त्यांना.
सुनाला सुनालाही घालावा. सुनाला घातलं तर काय होईल?
काय म्हणली?
काय नाही म्हणलं.
मम्मी
काय ग माणसे?
बसा. तुमच्यासाठी हा बघितला का? किती आम्ही कष्ट घेतो.
झालं होय.
काय करीत होती घरात?
काय नाही यांचा फोन चालू होता.
काय म्हणत होत?
काय नाही कधी येते कधी नाही.
हा रातची रात काढा म्हणावं.
नाही जायला पाहिजे पण आता लय दिवस झाले ना.
तुम्हाला तर लय होत असेल.
ना
काय म्हणली रेशमी?
डोक्यात टाकीता का माया?
जायला पाहिजे ना
काय म्हणली रेशमेन काय म्हणली? मी तुमच्या नुसतं खपत आहे डोळ्यात. हे धूर एक जातोय माझ्या डोळ्यात मला बसवलंय.
तेल टाक त्याच्यात तेल टाक. झालं तेल टाक.
टाका तेल.
टाक तेल.
टाका.
टाक.
किती टाकू? आता पोरीला करायचं म्हणल्यावर.
टाक टाक.
टाका
हा बस बस. हे का असं टाकायचं रेशमा ते.
हम्म.
शिकून घ्या पुढच्या वेळेस आले का तुमच्याच हाताने खायचं मला.
बर. करीत बस इथं. नुसतं खायला लागत.
सरक माणसे माग सरक. ती काय जाळ नाही घालायची.
मीच उठते इथून.
ते घरी ते ह्याच्यात केलेलं बरं पण ह्या माणसीला रानात रानात रानात.
ओ, थोडी सवय लावून घ्यावं लागायची. हा पेटलं पेटलं आत्या पेटलं. आता ते दाखवा एक मिनिट.
हा.
ते दाखवा नांगी.
हं, धरा. धरा.
ही आहे वाटत मोठी जरा.
काय करू राहिले त्या?
भाजून खायची मला.
हाय का तुझ्या जीवाला धीर चैन काय हाय का तुझ्या जीवाला?
नुसतं त्यांच्या जिभेला चटका.
हा?
तुमच्या नाही जस काय.
अगं मोठले मोठले आता दुसरी झाली तुझी भाजायची. अगं ती नांगी फासकीने वाजली महाग हो थोबड घाल त्याच्यात. होय माग. म्हणते बी असं म्हणू नका आणि तसं म्हणू नका.
यावेळेस बी ना मला काय भेटणार नाहीये. मला काहीतरी गेम करावाच लागतोय. मागच्या वेळेस पण लॉलीपॉप उचलून पळून गेला दोघी. काहीतरी डोकं चालावं लागन रेशमे.
अगं फुक मार ना. अगं खाली वाक ना जरा.
फुका फुका
जस काय तोंडात दात नाही बोचरी म्हाताऱ्यावानी.
मी आले जरा घरातून.
हे बघ जरा हे कसं वाटलंय. मानशी तू तरी शिक करून घालायला. तिथं गेली बघ उदाळली. तिला शिकायचं येड नाही कशाच येड नाही.
त्यांना फक्त खायचं सांगा.
आणि नवऱ्याला ना चांगलं चांगलं करून घाल. माणसाच्या ना मनाचा रस्ता पोटापासून असतोय. नाही तर उलटू देवी वर नांगी करून.
अगं तो तसंच आहे. घातलं किती जरी घातलं ना त्याला तरी त्याच्या वरच तांगड्या आहेत.
टांगड्या एक दिवशी आपण बघू मग टांगड्या कशा राहत्यात ती टांगड्या. हे बघ असं टाकायचं मानशी. हे मसाल्यात टाकलं ना हे चांगलं हे खालचं लाल झालंय ना चांगलं हे हे असं असं परतून घ्यायचं. बघ हे हे बघितलं का? ही चरबी टाकायची त्याच्यात. हे बघ हे हे अशी फेटाळून घ्यायची एक अशी.
हा हा.
हे.
बरं ऐक मी तुला सांगते.
हा.
वहिनी आहे ना त्यांचा लय डोळा दिसतोय खेकड्यांवर. तुला माहितीये मला खेकडे लय आवडते तर आहे ना मी आत्ता पण खाणार आणि संध्याकाळी पण खाणार.
तुला सकाळच्याला ठेवी ते तू नको काळजी करू आणि त्या मोठ्या नांग्या नांग्या मोठ्या मोठ्या नांग्या काय कर तू यागळ्या यागळ्या घे.
हा मग नाश्त्याला पण खाईन.
हम्म. तिचा लय डोळा असतोय मोठ्या नांग्यांवर. कडा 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 फोडी ती मांजरावानी.
हा नुसतं घेऊ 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 खाऊ राहिलं
हा एक वाट्या लिहू देत नाही. तवा लय सासूच्या मांडीला मांडी देऊन बसती. आत्या
मग माझी सासूबाई लय गोड आहेत. लय चांगले आहेत.
हा. तसंच आहे काय सांगती. फुरक्या मारू मारून मारू मारू शिंबूड गळूस तर खाती मग. रस्सा पिऊ पिऊ. बघ, असे टाकायचे ते मसाला टाकायचा. मानशी ते घे बरं इकडं. काय खरंय बाई.
तुझ्या हाताचे तर तुला माहित आहे मला किती आवडत आहेत.
हे हे बघ हे हे गाळ्याला आहे ना हे हे- हे हे बघ हे असं वाटायचं त्यात.
किती भारी दिसतंय का?
हो मावशे हा इथं काय करताय तुम्ही?
हम्म. काय? मग काय करू?
हा माग तिकडं त्या राष्ट्रात काय चाललंय तुम्हाला माहितीये का?
काय चाललंय?
अहो मला एक सांगा तुम्ही इथं पाहुणे आल्यात आज एवढे दिवस झाले तुम्ही माळकरी येत तर आता सांगाव नाही घरातलीच गोष्ट आहे पण कसं मला नाही देखवलं बरं का पण आता तुम्ही म्हातारा माणूस कसं तुमच्यासोबत आता वागायला पाहिजे होतं.
हा. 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 चांगलं वागाव ना.
पण मी सासू तशी नाही.
मग?
असली आतल्या गाठीची आहे ना म्हातारी लई जाबरी.
हा. हा.
तर आता तुम्ही माळकरी माणूस तर पनीर आणायला नको होतं वय.
हा. हा.
मी त्यांना म्हणलं म्हणलं आत्या पनीर आणा.
हा. हा.
ते म्हणलं माळकरी माणूस आहे ते पनीर खात्यान.
हा.
पण हा, तर पनीर पाहिजे होतं का नव्हतं तर काय म्हणल्या सातशे रुपये किलो आहे.
पनीरच पाहिजे होतं. हा. हं.
आणि आता माग खेकडे करतायत एक किलो सहाशे रुपयाचे किलो.
हम्म. आणि येईनीला सातशे रुपयाचे एक किलो आणायला लई काय हे होतं तुला हा पावशेर लई झालती.
एक किलो कशाला तुम्हाला लागत होतं मी म्हणते. अर्धा आणायचं नाही पावशेर मध्ये काय येतंय दोन पीस अर्धा किलो तरी पाहिजे की नाही तुम्हाला हं?
पाहिजेत ना हम्म.
मग असं करणं चुकीचं आहे ना.
तिला दाखीते येईनीचा झटकाच दाखीते मी हा बघ बघ हा येईनीचा झटकाच दाखीते तिला कसा आहे ते हा हा खेकडे तळीच्यात मासे तळीच्यात आणि येईनीला पनीर आणायला नको होतं काय?
मी तेच म्हणलं मग मी तेच सांगायला आलते म्हणलं हम्म. तुम्ही चला तिकडं माग त्यांचं लय शहाणपण चाललंय ना तुम्ही जरा ते बघा. बघा ना बघा पटत आहे का पटत आहे का आणि ऐका सांगू नका बरं का मी काय म्हणले म्हणून.
बघ तिला झटकाच दाखीते चांगली हा. नाही नाही बघ आता तुला कशाला सांगतो?
आता कसं मी सासरवासनी बाय हो.
हा हं. नाही नाही सासू कसं सांगन तिला का नाही हा
हा मग तुम्ही काय करा तिकडे जाऊन जरा तुमचा झटका दाखवा.
तिला येईनीच येईनीचा झटकाच दाखवते तिला कसा आहे कसा नाही ते.
हा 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 जा. आता कसं काम एकदम फत्ते झालं. मागच्या वेळेस मला एवढं मी बनवलं सगळं उचलून घेऊन गेला वय. हम्म आता कशा खात्यात ना खेकडे तेच बघते मी. लय मजा येत असती आज. येईन बाई तो झटकाच दाखवते. काय डेंजर आहे बाई काय डेंजर आहे बाया.
माझी आई ग बनवलं ग एवढं प्रेमाने माझ्यासाठी.
मग आता तुला नको का खायला? खेकडे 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 कवाचे करीत होती आठवडा दोन आठवडे महाग येत होते.
अगं माझ्या सासूला पण म्हणलं होतं मी किती ग पण मला खाऊ घाला खाऊ घाला खाऊ घाला कशाचं काय एकदा नाही आणलं त्यांनी तर.
ती हिमटी ती हिमटी खाऊ घालायची होय. तिचं तोंड नुसतं मटर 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 चलत.
त्यांना तोंड चालायलाच सांगा
ऐकन हाय तिथं. कान पाडून.
हा तोंड चलत ना दुन्याची गिराईक माझं तोंड चलत आणि तुमचं कमी चलत तोंड हा
आली बाया. तुम्हाला नाही म्हणलं तिला म्हणत होते मी.
हो मग कोणाला? हा लेकीला बरे म्हणन मग सा येईनीच वता पाणी. वा रे वा.
काय वाटायचंय पाणी?
लेकीला मासे अन रस्सा माशाचा रस्सा न लागत तो कसा ये लेकीला विचारायचं पण येईनीला काय नाही घालायचं देव खाऊ.
काय वाटायचंय पाणी? काय घालाव तुम्हाला?
पनीर येऊन जाऊन पनीर पनीर काय तर सातशे रुपये किलो पनीर आहे आणि मासे काय कमी आहेत काय?
मग काय वीस रुपयाचं आहे काय किलोभर तवा आणायचंय आणि घालायचंय.
आणि साठ रुपये साठ रुपये किलो अ, आणि खेकडे न मासे आणि खेकडे न मासे आणि ती काय सस्ते आहेत काय?
चार बाऱ्या ननीर ननीर ननीरच करायचंय.
हजार रुपये किलो आहेत.
मग खाल्लं तर खाल्लं माझ्या लेकरांनी काय झालं नाहीच करून घालीत माळ करी आम्ही माळ करी मग त्यांनी काय करावा?
आणि मग येईनीसाठी मग पुरण पोळ्या करावा कुठं काही करावा लाडू पेढे करावा हे येऊन जाऊन पनीर आणि कुरडाईन भजी आणि कुरडाईन भजी.
हा पुरणपोळ्याचं काय तीन तास चार तास राडा घालीत बसायचं तुमच्या एकटींसाठी
हं? एकटीसाठी काही मी लय खाणारी आणि पडले काय बघा बघा कशी बोलत ती एक.
तू तोंड गप कर. तुझं थोबड गप कर ना.
इथं तू तुमच्या लेकचा किती बोलत तर मला किती बोलत असन.
हा दिसलं.
काय का लय शिकवलं असेल एकीला असं शिकित असत काय असं शिकलं काय लेकीला?
वाकडे बोट नाही करायचे सांगितले चार बारा झालं हा किती दिवस झाले आले चार दिवस झाले तर कसं गबाया हा
चार बारा झाल्या. किती दिवस झाले? कसं जबाया हा कसं जबाया असं शिकित असत काय लेकीला हा व- दोंडा नाही घालत पण नी- नाही काम लय करते ना बाया लय शेतात काम करते ती सर शेत तिनेच नांगरीले डोंगरीले केले ते झाड झुड खुरपिले टुरपिले तिनेच ना सगळं काम करते.
काय शिकिलं डोक्यात धोंडा घाली ती काय ती करीत लेकरू सगळं निमाग नाही राहिलं माझ्या पोरीचं. मग रातून नाही मग मी म्हणते रातून द्या तिच्या जुपणी घाला बैलाची आणि तिला रांग राहायला लावा.
आणि आम्हाला हा तो आमच्या बरं बाया चांगली पडली ग बाया आमच्या नशिबात होती बाया.
हा तेच ना म्हणलं.
आता मग ती बाया चांगली होती बाया आमच्या नशिबात आणि अशी येईना कुठं नाही भेटली बाया आम्हाला बरं झालं बाय हा नका बाया पाया पडू बाया अशा पाया पडत नाही.
दुनियाच्या आखरीत. दुनियाच्या आखरीत. नाही आता पाया पडते तुमच्या नाही पाया पडते ना हा तेच राहिलंय करायचं.
अशी येईन कुठं नाही भेटली बाय बरं झालं बाय म्हणलं.
कुठं नाही भेटली कुठं नाही भेटली आणायची ना हो.
हा नवस करत होती बाय अशी येईन भेटावं आम्हाला म्हणून तिने. नवस हा
काय म्हणतात ना ती तशातली गत काय म्हणतात मांडवाच्या दारी अ, ते ह्याचा लोंडा न येईन लय माझी गोंडा
गोंडा हा बाई मांडावाच्या दारी लई बाई मांडावाच्या लई अन बाई झनकाराची भेटली बाई मला.
हा
लई झनकार आहे बाई येईनीला.
तेच म्हणते जाण करा ना तिचा आकडा न, साधा वाकडा
हा. अन झनकाराची येईनीला हम्म. नाही नाही नथीचा आकडा मग येई दादा माझा मस्त फाकडा आहे पण येईनीचा एक दात वाकडा आहे लय हा.
हा. हा बरोबर बुचकी बुचकी करीते मी अशी हा.
कशी करते नाही एक दात वाकडा येई दादा.
माझा नाही एक पाडला दात हा.
माझा दात येई मस्त फाकडा आहे पण एक येईनीचा दात वाकडा आहे हा.
होईन ना वाकडा दात हा.
वाकडाच आहे आणि सु- बळच एक माझ्या घरात घातली आई म्हणून सांभाळली.
हा. ले बळद घातली घरात बळद घातली अग बाई भेटत होता का कोणी सर चार गाव आले फिरून फिरून हा.
बळच घरात बळच घातली आम्ही म्हणून अग बाया बळच बाई आमच्या मग कितकं पोरी पळत होत्या माझ्या पोराय माग पण बळचच आम्ही बळचच हुंड्या हुंडा नाही काय नाही म्हणलं जाऊ दे.
पळत होत्या. हा बघितलं बघितलं ना हा. उंडा फसिलं ना फसिलं ना हा.
फसीलं नाही ती बळच घरात घातली आमच्या काय ते एवढं माझं काम आणि मग
पोरग माझं कामाला पोरग माझं कामाला काय ग कामाला आहे हा?
कशाचं काय काम
कोण आलं?
हा?
फोन आला तर सांगावं नाही
दिवसभर घरीच आहे.
हा
हल्लो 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 फोन आला तर सांगत नाही अशी तर पोरगी जाती आहे आई आई अशी तशी आई तसं लेक हो, काय म्हणते घोड्यासारखी मी एक.
तुम्ही नाही काय फोन करीत हा का
आई तशी लेक हो, घोड्यासारखी मी एक. हो, हॅलो हॅलो पण फोन आलो अशी म्हणत नाही का त्या धरा फोन आलाय तुमच्या लेकाचा का दोन गोष्टी बोला तो
हा ना. हा.
तुमचा लेक घरीच असतो.
काय का हं?
तेच ना उग लागत सुना सुना आणि नुसती सासू करते फुन्ना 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 हा.
हा? हा सासू नाही बाई सासू तशी सून उमऱ्याचं कोण माझी सून मत चांगली आहे पण आई फुगीती तिला हा आई फुगीती.
हा. हा आई फुगिती आई तुमच्या लेकीला फुगिता का तुम्ही हा?
फुगीती हा मी नाही फुगीत माझ्या हं, तुम्हाला लय बाई हेळूक लाड आहे, हेळूक लाड आम्हाला नाही तसा हेळूक लाड तुम्हाला हेळूक लाड आहे.
फुगिता का नांद नका ग या घरी नांद नका ग या रे घरी सोडा. हा तेच म्हणलं ब- टाका बाई सोकळा न चला बाई मोकळा असं आहे तुमचं
काम गवसायचं बरं का ते सोडून बोलायचं बजाला दिमाग बोलायचा ते असं येईनीचा झटका राखी का बा कोण ठेवते पोरीला नीट सांभाळायचं तर हा हा गोरमध्ये नीट असं वळण लावलं का पोरीला का बाई आत्याला संगळ सांभाळ लेकीला काही वळण असायला राहतं काय म्हणजे पगा माझ्या ताब्यात आलेली आहे पोरगी परत सांगणार नाही तुम्हाला कळत का नाही माझ्याकडे वाटा डोळे करून बघायचं नाही खाली बघायचं मान खाली घालायची येड्यावानी करायचं नाही येड्याचं रूप नाही घ्यायचं
अहो अंगावर कुठे चालले
बर आमचे केस तुमच्या परवरी आहेत हा.
हा येड्याचं मी घ्यायचं नाही मग तेच सांगते मी आता माझ्या ताब्यात पोरगी आलेली मग पलीकडे नाही मग काय मी काय खाते का तुम्हाला
आणि पलीकड वा पलीकड
माग ना
हा पलीकड वा मागवा मागवा हा हवा येऊ द्या हवा येऊ द्या
खात माणसं खात नसते मी लुकमत हा हवाच आहे मग असं असतं का कुठं मी समजून सांगते एकदा परत तीनदा सांगत नसते एकदा सांगत
हा. हा. हा.
आता हाणायचंच
असते. हा
हा तीन तीन बाऱ्या आणि तीच
ठेवलं तुम्ही वा माग
हा रियागा नाही प- प- लेक माझ्या परारी नांदायची तुमची हम्म, हा मग जरा जपून सांगा लेकीला नीट वळण लावा हा.
अं, रेगा हा. हा बर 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 दिली. नऊ महिने पोटात वागिवली हा बर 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 लय धाडाचा लेख हा लेख लेख गडे हा.
फोन आला तर सांगत नसती ती मला. माझा लेक आहे. मग मला सांगायला पाहिजे ना माझा माझा काळाचा घड आहे माझा काळ माझा काळाचा घड आहे मला सांगायला पाहिजे ना का लेकच बाया माझी लेकच बाया माझी लेकच बाया माझी हा माझा नाही काय लेक माझा नाही काय लेक आणि हॅलो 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 आणि खरं हॅलो हॅलो हे कुठायला बाता काढ्या कशा मग मला सांगायचं ना का प पोस्टाने नाही का पाठवू पण मला मला सांगायला पाहिजे का आता तुमच्या लोकाचा फोन आलाय बोला दोन शब्द म्हणायला पाहिजे का नाही पोरगी आई वाणी पोरगी आई
सांगितलं सांगितलं. हा. हा काळजाच्या गडाला घ्यायचंय डोक्यावर नाचायचंय चव्हाण दावाचा काळजाचा गड हा. हॅलो हॅलो मग काय करायचं होतं आता पोस्टनी पत्र पाठवायचं काय हा नाही पत्र पाठवू काय पोस्टनी? हा. हा. हा बाय बसले फोन करायचं उठले फोन करायचं खाल्लं फोन करायचं झोपले फोन करायचं कुणाला फोन करायचं
हा
घरातच तर असते ते त्यांना कोणतं काम धंदा फोन करायला त्यांना तीनदा.
त्यांना नाही तेच ना बाई कौतुकाचा मासला आणि काय म्हणतात ना ते ह्यानी हे नासला तसं असतंय
अग बाया आईने आईला ना आईला देखतच नाही आमचं नाही देखत.
हा ना कसं देखन कसं देखन हा.
हा. रानात कामाला जाऊ नको म्हणते लेकीला.
त्याला लावावं लागतंय वळण त्याला लावावं लागतंय संस्कार तवा.
लेकीला रानात लेकीला म्हणते रानातच नको जाऊ बाया हा?
हा. माणसे पिशवी भरायची आणि लगेच आता निघायचं
हं? हा बरी जाऊन देईन ना जाऊन द्यायला जाऊन द्यायला मोकळी नाही इथं हा खर्च केला इथं ये दहा दहा लाखाच्या दागिने गळ्यात घालून
पिशवी भरून अगं माणसे अगं बाया अगं कोड्याशाची कडाई कोड्याशाची अगं बाई
अहो कडे कुठं गेले
काय माहिती काय माहिती कोणी पळावली
कुणी पळवली अन ती कुठे गेली का ती अवदासा?
माझे खेकडे
अगं बाया बघितलं ना तोंडात ना भाकर काय कार कसा बाया त्या दिवशी
मला खायचे
हम्म.
खाऊ दिलं नाही लेकराला एक घास
हा
यांच्यामुळेच सार झालंय
हा
यांच्यामुळे
कुठं गेली काय माहिती
हा
आ तुमचा जीव त्याच्यात ना
कढाई
नाही ना खाऊ दिलं नाही काय खरंय लेकरू खायला आलं तर खाऊ दिलं नाही लेकीची तर दोन घास आईची तर खात असतील एक इकडून आलं तोंडात घास तिकडून आलं तोंडात घास असतो हा.
हा खाऊ नाही तुमचा जीव त्याच्यातच आहे. येऊन जाऊ अहो खाताच तिथं पण आईचा जीव ना सासू माळकरी नाही पण आईचा जीव त्याच्यात.
माळकरी असलं तर देव देव टाळे करीत बसायचं
त्यांचं दी सोडून अगं कढाई कुठे ते सापडे मला खायची.
बघ बर अग बया कुठं गेले?
बघ त्यांना कसा झालाय आहाहाहा, सासूबाई जशा म्हणल्या होत्या डिकटो तसंच लागत आहे ना एकदम झनके बाजच असंच पाहिजे हा महान आधी लागत होत्या मागच्या वेळेस थांब रे तू मागच्या वेळेस माझ्यासोबत कसं केलं आता शोधत बसणार आहेत नंतर काढाय मावशी चांगला त्यांच्यावरती इथपर्यंत आवाज येतोय.